अल्पवयीन मुलामुलींना भाडोत्री रूम देणाऱ्या लॉजवर राहुरी पोलिसांचा छापा. पोलीस पथकानं लॉजवर छापा टाकून हॉटेल मालकाला केलं गजाआड. वैश्या व्यवसाय करण्याच्या दृष्टीने अल्पवयीन मुलामुलींना लॉजमधील रूम भाडेतत्वावर देणाऱ्या हॉटेल चालकास शनिवारी दिनांक 3 फेब्रुवारी रोजी दुपारी राहुरी तालुक्यातील गुहा परिसरातील मैत्री पार्क हॉटेल येथे राहुरी पोलीस पथकानं छापा टाकलाय. दरम्यान हॉटेल मालक रवींद्र जाधव याला ताब्यात घेऊन गजाआड केलाय. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील एका शाळेतून दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी आरोपी शुभम राजेंद्र सत्रे वय 22 वर्ष राहणार देवळाली प्रवरा तालुका राहुरी याने एका अल्पवयीन मुलीस फूस लावून तसेच तिच्या आई-वडिलांना जीवे ठार मारून टाकण्याची धमकी देऊन तिचं अपहरण केलं होतं. नंतर आरोपी शुभम हा पीडित मुलीला गुहा येथील मैत्री पार्क हॉटेलमध्ये घेऊन गेला. तेथील हॉटेल मालकानं त्या अल्पवयीन मुलीच्या वयाची खातरजमा न करता आरोपी व अल्पवयीन मुलीस हॉटेलची खोली भाडेतत्वावर दिली. त्यानंतर आरोपी शुभम राजेंद्र सत्रे यांनी त्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिला अहमदनगर येथे घेऊन गेला. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात शुभम राजेंद्र सत्रे याच्यावर अपहरण, बलात्कार व पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू होता. शनिवारी दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, पोलीस नाईक रवींद्र कांबळे, अमोल गायकवाड आदी पथकानं गुहा येथील मैत्री पार्क हॉटेल येथे छापा टाकला. यावेळी हॉटेलचा रवींद्र योसेफ जाधव वय 38 वर्ष राहणार मोरगे वस्ती, सिद्धिविनायक रोड, वार्ड नंबर 7, श्रीरामपूर याला सदर गुन्ह्यात अटक करण्यात आले.
पोलीस स्टेशन येथे आम्ही चार्ज घेतल्यानंतर अपहरण झालेल्या गुन्ह्यांचा ज्यावेळी अभ्यास केला त्यावेळी असं लक्षात आलं की राहुरी इथून सुमारे 41 मुलींचं अद्यापपर्यंत अपहरण झालेलं होतं मागच्या वर्षभरात आणि त्यापैकी 36 मुली मिळून आलेल्या होत्या. अजूनही 5 मुलींचा शोध घेणे चालू आहे. त्याच दरम्यान 20 जानेवारी 2024 रोजी देवळाली प्रवरा येथील एका शाळेमधून एका मुलीचे आरोपी नामे शुभम राजेंद्र सत्रे वय 22 राहणार देवळाली प्रवरा याने माझे तुझ्यावर प्रेम आहे, आपण पळून जाऊन लग्न करू अशा भूलतापा देऊन तिचं अपहरण केलं आणि तिला अपहरण करून तिला मोटरसायकलने गुहा येथील मैत्री पार्क हॉटेल येथे तिथे घेऊन गेला. तिथे गेल्यानंतर तेथील हॉटेल चालक रवींद्र युसुफ जाधव यांनी कुठलीही शहानिशा न करता ती मुलगी अल्पवयीन आहे की काय याची खात्री न करता कुठलंही त्यांचं आधार कार्ड, पॅन कार्ड, ओळखपत्र न घेता त्यांना हॉटेल अवेलेबल करून दिलं आणि त्या रूममध्ये सदर अपहरण झालेल्या मुलीवर अत्याचार करण्यात आले त्या युवकाकडनं आणि त्याच्यानंतर त्या लैंगिक अत्याचारानंतर त्या युवतीला, त्या मुलीला घेऊन तो परत नगर येथे गेला आणि नगरवरनं चार चाकी वाहनाने तो परत तिला कुठेतरी अन्य ठिकाणी घेऊन जात असताना सदर बाबत तिच्या नातेवाईकांना, तिच्या घरच्यांना माहिती मिळाली. त्यामुळे तिच्या घरच्यांनी तिला घरी येऊन तिच्याकडे विचारणा करून झालेल्या प्रकाराबाबत माहिती विचारली आणि rahuri police station येथे 22 जानेवारी 2024 रोजी तक्रार नोंदवली. दाखल त्यावरून आपण भारतीय दंडविधान संहितेचे कलम 363, 366, 376 तसेच पॉस्को कायद्याचे कलम 4, 8, 12 अन्वये गुन्हा दाखल केलेला होता. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी नामे शुभम राजेंद्र सत्रे वय 22 यास 22 जानेवारी 2024 रोजी अटक करण्यात आलेली होती आणि त्याला 27 जानेवारी 2024 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली होती.
तपासादरम्यान असं निश्चित झालेलं आहे की जो हॉटेल चालक होता त्याने या गुन्ह्यामध्ये त्या मुलीचं आधार कार्ड, ओळखपत्र कुठलीही शहानिशा न करता ती अल्पवयीन असताना तिला जे लॉज उपलब्ध करून दिला आणि त्यामुळेच हा गुन्हा झालेला असल्याने आम्ही सदर हॉटेल चालकासही आज रोजी अटक केलेली आहे आणि पोलीस कस्टडी रिमांड घेऊन आम्ही पुढील तपास करणार आहोत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती बोर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक फडोळ तसेच लेखनिक हवालदार रवींद्र कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल अमोल गायकवाड व डीबीच्या पथकाने केलेली आहे. याद्वारे मी आव्हान करतो की अशा अल्पवयीन मुलींना पळवून नेण्यापूर्वी अशा जर काही हॉटेल लॉजेसचा कुठे उपयोग होत असेल असं नागरिकांच्या लक्षात येत असेल तर त्यांनी सदरबाबत गोपनीय माहिती पोलीस स्टेशनला द्यावी. आम्ही कुणाचंही नाव जाहीर न होऊ देता त्याच्यावर कारवाई करू. तसेच rahuri police स्टेशन हद्दीतील सर्व हॉटेल लॉजेस चालकांनाही आम्ही 149च्या नोटिसेस दिलेल्या आहेत की जेणेकरून त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये बिलो 18 मुलांना कुठल्याही प्रकारे लॉज उपलब्ध करून देऊ नये, अन्यथा त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल. तसेच काही दाम्पत्य जोडपे जर आपल्याकडे हॉटेल लॉजेसच्या रूमसाठी आलेले असेल तर त्यांचा आधार कार्ड, त्यांची आयडेंटिटी कार्डची शहानिशा करून त्यांच्या मोबाईलवर रिंग देऊन तो मोबाईल चालू असल्याची खात्री करूनच हॉटेलमध्ये रूममध्ये प्रवेश द्यावा, जेणेकरून अशा प्रकारांना आळा बसेल.
लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
Loknayak news.